DAINIK LOKNYAY SANGHARSH, आवाज तुमचा, साथ आमची.
गेनबा सोपानराव मोझे संस्थेचे खराडी पुणे येथील सुंदरबाई मराठे महाविद्यालयात शालेय मंत्रिमंडळ निवडणूक शुक्रवार दिनांक 27 जून 2025 रोजी अतिशय उत्साहपूर्ण व खेळीमेळीच्या वातावरणात घेण्यात आले. सदर निवडणूक प्रक्रियेत निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक तत्वांचा अवलंब करण्यात आला. त्यानुसार प्रसिद्धीपत्रक तयार करणे, फोटोसहित मतदार यादी तयार करणे, वर्ग मंत्रिमंडळ स्थापन करणे, उमेदवारी अर्ज भरून घेणे, निवडणूक चिन्ह वाटप करणे, मतपत्रिका तयार करणे, वर्गावर्गामध्ये प्रचार करणे, निवडणुकीच्या आदल्या दिवशी आचारसंहिता व निवडणुकीच्या दिवशी प्रत्यक्ष मतदान प्रक्रिया यात केंद्र अध्यक्ष, मतदान अधिकारी क्रमांक 1, मतदान अधिकारी क्रमांक 2, मतदान अधिकारी क्रमांक 3, शिपाई व पोलीस याप्रमाणे दोन बूथची निर्मिती करण्यात आली. दोन्ही बूथच्या बाहेर दर्शनी भागात मतपत्रिका लावण्यात आली. तसेच मतदान करताना मतदारांची ओळखपत्र म्हणजेच त्यांचे आधार कार्ड झेरॉक्स किंवा त्यांच्या मागील वर्षाचे शाळेचे I card हे ग्राह्य धरण्यात आले. विद्यालयात घेण्यात आलेल्या मतदान प्रक्रियेत एकूण 288 विद्यार्थी व 29 शिक्षक मतदार असे एकूण 317 मतदार होते. त्यापैकी 311 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. मतदानाची टक्केवारी 98.10 होती. मतदान करताना विद्यार्थ्यांच्या डाव्या हाताच्या तर्जनीवर मार्करने मतदान केल्याची खूणही करण्यात आली. बॅलेट पेपरवर उमेदवारांच्या नावापुढे शाळेच्या नावाचा शिक्का मारून आपले मत नोंदवून ते बॅलेट मतदान पेटीत स्वतः विद्यार्थ्यांनी टाकून आपले मत दिले. तसेच मतदान झाल्यानंतर दोन्ही बूथच्या बाहेरील बाजूस असलेल्या सेल्फी पॉईंटवर विद्यार्थ्यांनी सेल्फी काढून मतदानाचा आनंद घेतला. सदर निवडणूक झाल्यानंतर लगेचच मतमोजणी करण्यात आली व निवडून आलेल्या सर्व नवनिर्वाचित शालेय मंत्रिमंडळातील सदस्यांना शालेय मंत्रिमंडळ बॅच वाटप व शाळेचे नेमणूक पत्र पाहुण्यांच्या हस्ते देण्यात आले. शाळेत शाळेचा मुख्यमंत्री, शिस्तमंत्री, अभ्यासमंत्री, सांस्कृतिक मंत्री, आरोग्यमंत्री, स्वच्छता मंत्री, ग्रंथालय मंत्री व क्रीडा मंत्री असे एकूण 8 मुले व 8 मुली यांची निवड शाळेतील मतदारांनी केली. मंत्रिमंडळाची स्थापना झाल्यानंतर लगेचच सर्व नवनिर्वाचित मंत्र्यांचा शपथविधी कार्यक्रम माननीय मुख्य निवडणूक आयुक्त तथा मुख्याध्यापक यांनी सर्व नवनिर्वाचित मंत्र्यांना शपथ देऊन संपन्न झाला. त्यानंतर सर्व नवनिर्वाचित मंत्र्यांना शाळेचे नेमणूक पत्रही देण्यात आले. या निवडणूक प्रक्रियेत विद्यालयातील विद्यार्थिनींनीही बरोबरीने सहभाग घेत उत्कृष्ट असा सहभाग नोंदवला. सदर निवडणूक कार्यक्रमास गेनबा सोपानराव मोझे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय आमदार श्री रामभाऊ मोझे साहेब, शालेय समिती अध्यक्ष प्राध्यापक श्रीमती अलकाताई पाटील, संस्थेचे उपाध्यक्ष श्री ज्ञानेश्वर मोझे साहेब, श्री सोमनाथ बनकर उपायुक्त पुणे मनपा, शालेय समिती सदस्य श्री दिलीपदादा देवकर, श्री समीर खुळे आरोग्य निरीक्षक हे प्रमुख पाहुणे म्हणून लाभले उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमाचे सूक्ष्म नियोजन विद्यालयाचे माननीय मुख्याध्यापक श्री संजय सोमवंशी, पर्यवेक्षक श्री सुनील वळसे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यालयातील शिक्षक श्री दीपक सोनवणे व रोहित डांबरे यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यालयातील मराठी विभाग प्रमुख श्री संदीप लिमगुडे व श्रीमती बीना साळुंके यांनी केले. श्री राजेंद्र परदेशी यांनी शिक्षक मनोगत व्यक्त केले, तर कुमारी कल्याणी राळे या नवनिर्वाचित शालेय मुख्यमंत्री मुलीने विद्यार्थी मनोगत व्यक्त केले. सर्व प्रमुख पाहुणे व विद्यार्थ्यांचे आभार विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षिका.